शेतकरी बंधूंनो नमस्कार. हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेडच्या या छोट्याशा कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी Sandeep Wagh, Harishta Agrolife Private Limited area manager, Marathwada आणि विदर्भ रिजन. आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये ताडपिंपळगाव या गावी. इकडे श्री भारत भाऊ जाधव यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत आज मोसंबीच्या प्लॉटमध्ये. भाऊकडे पूर्ण जवळपास 30-35 एकर जमीन आहे. त्यापैकी 10 एकर भाऊकडे मोसंबीचा बाग आहे. नियर अबाउट या बागामध्ये मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून भारत भाऊसोबत आपण कनेक्टिंगमध्ये आहोत. भारत भाऊने वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग या बागेमध्ये केले आहेत, जसं की बेसल डोसचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे जमिनीमध्ये जे काही उगणारं गवत आहे या गवताला पण त्यांनी चॉप कटरने किंवा ब्रश कटरने करून टाकलं. आणि हा जो बाग आहे हा मशागत विरहित आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मशागत भारत भाऊ करत नाहीत. तर आपण आज थोडंसं मनोगत भारत भाऊचं जाणून घेऊ की त्यांना आपल्याबद्दल, आपल्या कंपनीच्याबद्दल आणि प्रोडक्टच्याबद्दल काय काय अनुभव आले. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्याकडे भरपूर दिवसापासून आम्ही येतोय आणि तुमच्याकडे व्हिजिट करतोय. आतापर्यंत हरिष्टा ॲग्रो लाईफचे कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही वापरले?
बेसल डोसमध्ये मी हरिष्टाचे जी किट आहे, हरिष्टाची न्यूट्रीबेसल किट, त्याच्यासोबत एक डाझो नावाचा एक जो ग्रॅन्युल फॉर्ममध्ये डाझो येतो, तो बेसल डोसमध्ये घेतला.
न्यूट्रीबेसल किट.
स्प्रेमध्ये मी कृषक आहे, त्याच्यानंतर त्यांचं लिजान आहे, त्याच्यानंतर ऑलराऊंडर किट आहे, टोनर आहे आणि त्याच्यासोबत आणखी एक चिपकू पण आपण त्या स्प्रेमध्ये घेतलेलं आहे.
ऑलराऊंडर किट आहे, टोनर आहे, चिपकू पण वापरलं तुम्ही स्प्रेमध्ये. बर.
आणि त्याचे एकदम चांगले रिझल्ट आहे. म्हणजे ढगाळा आणि पावसाळ्या वातावरणात बी आज माझ्या जे झाडावर जे वात म्हणजे तुम्हाला आज ग्रीनरी दिसते, आज सप्टेंबर ऑक्टोबरचा जो महिन्यामध्ये या टाईपच्या ग्रीनरी आतापर्यंत तुम्हाला कोणत्याही भागात आढळून येणार नाही.
हो.
कारण फक्त याचा एकमेव फायदा असा झाला, बेसल डोस वापरला पेशंट त्याचे 2 वेळेस घेतले, म्हणजे प्रत्येक 3 महिन्याला तो डोस रिपीट मी केला.
हां हां.
महिन्याला हरिष्टाचे प्रोडक्ट प्रत्येक स्प्रेमध्ये वापरले, त्याच्यामुळे माझ्या झाडावर फळाची संख्याही वाढली, फळांचं उत्पादनही वाढलं, झाडावर स्टोरेजचं प्रमाणही वाढलं आणि एवढं करून मला उत्पादन बी दरवर्षी म्हणजे जी टिकम क्षमता आहे झाडाची ती ॲटोमॅटिकली वाढून गेली.
बर. म्हणजे एकंदरीत भारत भाऊकडे मागचा जो उन्हाळ्यामधला जो त्यांचा हार्वेस्टिंग झाला, कोणता बार होता?
तो मिरक बहार होता,
मृग हार्वेस्टिंग आहे, तो किती निघाला होता भारत भाऊ?
तो मागच्या वर्षीचा 70 टनाचा होता.
बरोबर, 70 टनाचं हार्वेस्टिंग त्यांचं या बागेमध्ये झालं. आणि आता तुमच्याकडं ह्या सध्या जे बागाची कंडिशन आहे तर किती टनाचे मालाची अपेक्षा तुमची आहे याच्यामधनं?
यावर्षी आपण 110 ते 120 पर्यंत यावर्षी आपण 100% जाणार. कारण
म्हणजे करंटली जर का तुम्ही बघाल तर या इकडे पण ह्या झाडावरती पण एकदम स्ट्रॉंग तुम्हाला फळांची संख्या दिसते. आणि विशेष करून आता होतं काय की फळांची संख्या ज्यावेळेस असेल तर त्यावेळेस त्यांचं ड्रॉपिंग होतं, तर याच्यामध्ये ड्रॉपिंगचं प्रमाण खूप कमी आहे. खालचा जर का लोअर पोर्शन तुम्ही बघितला तर लोअर पोर्शनला तुम्हाला फळांची जी गळ आहे ही तुम्हाला दिसणार नाही. थोडाफार पिवळेपणा पानामध्ये आहे न्यूट्रिएंट डिफिशियन्सीमुळं, बट मॅक्झिमम 95%पर्यंत झाडाचा जो ग्रीनरी आहे हा टिकून आहे.
डाझो, न्यूट्रीबेसल किट किंवा तत्सम जे हरिष्टा ॲग्रोलाईफचे बाकीचे प्रोडक्ट्स आहेत, या सगळ्या प्रोडक्ट्सचा एकंदरीत आलेला बेनिफिट आहे. पण याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे भारत भाऊ जमिनीमध्ये जी काही मशागत करतात, या मशागतीमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं तणनाशकाचा उपयोग नाही केला, जमिनीमध्ये ट्रॅक्टरचा उपयोग नाही केला आणि जमिनीची जी सॉईल फर्टिलिटी आहे ती एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप केली. म्हणजे हे काय करतात, जमिनीवरती येणारं जेवढं पण काय गवत आहे या गवताला ब्रश कटरने कट करून जमिनीवरती टाकतात, त्याच्यामध्ये डिकम्पोजरचा स्प्रे करतात आणि त्याला कुजवून त्याचाच अन्नद्रव्य म्हणून झाडाला उपयोग करून घेतात. तर अशा पद्धतीने ह्या पूर्ण प्लॉटमध्ये भारत भाऊसोबत आम्ही जे काही प्लॅनिंग केली, वेळोवेळी सांगितलेल्या गोष्टी एकंदरीत ज्यावेळेस आपण त्यांना स्प्रे सांगितला लगेच त्यांनी स्प्रे पण केला. त्यांच्याकडे आपण न्यूट्रीबेसल किटचं किंवा बेसल डोस सेगमेंटचं प्लॅनिंग केलं, त्यांनी ते बेसल डोस सेगमेंटचं प्लॅनिंग पण त्याच वेळेला केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की वेळोवेळी केलेल्या गोष्टींचा हा पूर्णपणे बेनिफिट आहे आणि यामध्ये भारत भाऊचं जे कंट्रीब्युशन आहे हे कंट्रीब्युशन म्हणजे सिंहाचा वाटा आहे. भारत भाऊ, हरिष्टा ॲग्रो लाईफचं जे काही आम्ही तुमच्याकडे कंपनीचे प्रतिनिधी येतो आणि तुम्हाला माहिती सांगतो, याचा एकंदरीत तुम्हाला काय फायदा झाला?
नाही, <clears throat> जर हरिष्टा लाईफबद्दल जर बोलायचं म्हणलं तर विशेष करून वाघ साहेब असतील, त्यांचे बेरड साहेब असतील किंवा विजय भारद्वाज साहेब असतील, यांच्या वेळोवेळी जे मार्गदर्शन आम्हाला मिळालं त्याच्यातून तर आमचं निश्चित उत्पादन खर्चही कमी झाला आणि उत्पादनामध्ये खूप मोठी वाढ झाली आणि जमिनीचं आरोग्य सुधारलं. कारण जमिनीला जसं डॉक्टरची शरीराला गरज आहे तशी शेतीला एखाद्या शेतीच्या शास्त्रज्ञाची किंवा शेती कन्सल्टचा एक जरूर म्हणजे आपल्याला त्याची गरज आहे.
नक्कीच.
आणि वाघ साहेबांनी आणि बेरड साहेबांनी, भारद्वाज साहेबांनी वेळोवेळी आमच्याशी संपर्क आमचा त्यांचा कंटिन्यू राहिल्यामुळं आम्ही आज ज्या उत्पादनामध्ये वाढ केली ही फक्त ती हरिष्टा लाईफमुळे. कारण मी आज 4 वर्षापासून त्यांच्या कनेक्टमध्ये मला वेळोवेळी त्यांनी खूप मार्गदर्शन केलं. माझ्या उत्पादनात खर्च कसा कमी करता येईल, उत्पादन कसं वाढवतील याच्यावर त्यांनी, आणि जमिनीच्या आरोग्यावर कसं भर देता येईल, आरोग्य टिकून आपल्याला उत्पादनक्षम कसं मिळवता येईल याच्यावर वाघ साहेबांनी आणि बेरड साहेबांनी, भारद्वाज साहेब यांनी खूप वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं. आणि आजच्या ते माझ्या बागेत आज ज्या पाणी याच्याकरता आले होते, खरंच मी आज हरिष्टा जे कंपनी आहे त्यांचे हार्दिक असे आभार मानतो. का असे शेतकरी जर जगले तर असे म्हणजे मार्गदर्शक पण आपल्याला लाभतील.
धन्यवाद.
कारण शेतकरी आणि मार्गदर्शक जर योग्य असला तर निश्चित उत्पादन वाढेल शेतकऱ्याचं.
ठीक आहे भारत भाऊ, हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे आणि एकंदरीत जर बोलायचं झालं तर शेतकरी आणि मी पण स्वतः शेतकऱ्याचाच मुलगा आहे, तर आपण एकमेकांसोबत एकदम चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, मातीवरती काम करणं गरजेचं आहे. आणि भारत भाऊकडे 10 एकरचा हा मोसंबीचा बाग आहे. आणखी नवीन मोसंबी लागवड किती केली?
नवीन आता 5 एकर मोसंबी माझ्याकडे. दरवर्षी अद्रक असते 5 एकर, आता ह्या वर्षी चालू वर्षाला 5 एकर आहे. टोमॅटो असतो 1.5 एकर, मक्का असते, सोयाबीन असते, कांदा असतो उन्हाळ्यामध्ये. त्याच्यानंतर माझ्याकडे शेडनेट आहे. सगळ्या ट्रीटमेंट मी आजपर्यंत जेवढ्या फॉलो केल्या त्या सगळ्या हरिष्टा लाईफमध्ये जेवढे हरिष्टाचे प्रोडक्ट आहे, त्यांचे बेसल डोस असतील, फवारणी असतील, त्यांचे सगळ्या जे म्हणजे शेड्यूल आहे मी त्यांचंच वापरतो. कारण त्या शेड्यूलमध्ये माझा उत्पादनाचा जो खर्च लागणारा जे इन्व्हेस्टमेंट आहे ती कमी होते आणि उत्पादन वाढतं आणि एक समान मला मार्केटमध्ये त्याचे रेट मिळतात. कधीच असं झालं नाही का रेट अपडाऊन माझे झाले, कारण क्वालिटीचा माल गेला तर त्याचे क्वांटिटीचेच पैसे आपल्याला मिळतात.
नक्कीच नक्कीच.
आणि त्याच्यामुळे मी आजही बोलतो आणि म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो तर तुम्ही हरिष्टाचं एक वेळेस जरूर तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, कारण हे शेतकऱ्याच्या आणि जमिनीच्या आरोग्याकरता खूप चांगले आहे. कारण बाकीच्या कंपनी मार्केटमध्ये भरपूर आहे, पण शेतीत तुमच्यापर्यंत येऊन काम करणारी मला तरी वाटत अशी की एखादी दुसरी कंपनी असेल बघ या कामामध्ये. कारण यांचा माझ्याकडं गेल्या 4 वर्षापासून प्रत्येक महिन्याला व्हिजिट असते आणि त्यांनी जो मार्ग आपल्याला सांगितला त्या मार्गावर आपण नेहमी चालतो. जसं त्यांनी शेड्यूल दिल त्या शेड्यूलप्रमाणे आपण काम करतो.
नक्कीच माती आणि पिकाचं आरोग्य, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आणि कीटकांचं योग्य वेळेला वातावरणानुसार आणि बदलत्या काळानुसार केलेलं नियोजन, या सगळ्यांमुळं शेतकऱ्यांचा खर्च पण वाचतो. आणि या सगळ्या गोष्टी हरिष्टा ॲग्रो लाईफची जी पूर्ण टीम आहे ही वेळोवेळी तुमच्या शेतामध्ये येऊन सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना सांगते. भारत भाऊ, तुम्ही आज तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.